नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, exam hall या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस याची जी अर्ज प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आता आपण याच्यासाठी अर्ज करू शकतो, पण काही कारणास्तव ह्या अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जो मैदानी चाचणी होणार आहे आणि ज्या परीक्षा होणार आहेत तर त्या परीक्षांचा जो कालावधी आहे तो वाढू शकतो. म्हणजे ही भरती प्रक्रिया जी आहे ती रखडली जाऊ शकते. याचं मूळ कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ हा एंडपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. So let's begin. मित्रांनो, सर्वात प्रथम ही पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे याची अर्ज प्रक्रिया पाच तारखेपासून सुरू झालेली आहे, ज्याचा कालावधी दिलेला आहे एकतीस मार्च पर्यंत. तर तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता, विविध पदांसाठी याच्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. आता ही जी प्रक्रिया आहे ती चालूच राहील, याच्यामध्ये कोणताही विलंब केला जाणार नाहीये. पण हे झाल्यानंतर ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या संबंधित जी आचारसंहिता लागू केली जाणार आहे त्यासाठी जे पोलीस प्रशासन आहे ती कायदा व सुव्यवस्था करण्यासाठी आणि बंदोबस्त करण्यासाठी त्यांचा यूज केला जाणार आहे, त्यांचं जे वर्क आहे त्याच्यामध्ये लागणार आहे. त्याच्यामुळं जे महासंचालक आहेत त्यांच्याकडून जे निर्देश दिले जातात अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर की फर्दर नोटीस दिले जाते की भरती प्रक्रिया कधी केली जाईल, मैदानी चाचणी कधी केली जाईल, त्यानंतर परीक्षेचा कालावधी काय असेल, अशी कोणतीही फर्दर नोटीस देण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळं जी भरती प्रक्रिया आहे ती निवडणुकानंतरच घेतली जाऊ शकते. म्हणजे जूनच्या अखेरीस सांगायचं म्हणलं तर जून दोन हजार चोवीसचा जो अखेरचा त्यांचा जो काल हे आठवडा असेल, जो वीक असेल, त्यामध्ये याबद्दल जी फर्दर नोटीस आहे ती येऊ शकतात. तिथून पुढे जी मैदानी चाचणी असेल, जी परीक्षा असेल ती हो घेतली जाईल. त्याचबरोबर आता या तीन महिन्यामध्ये किंवा ह्या दो, दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या बाकीच्या स्पर्धा परीक्षा ज्या शेड्यूल केलेल्या आहेत त्या त्या तारखेनुसारच होणार आहेत, त्याच्यामध्ये अजूनही कोणताही चेंज नाही. पण पोलीस भरती बाबत जर पाहिलं तर ज्याचे जे मैदानी चाचणी असेल, परीक्षा असेल ते तीस जूनच्या अखेरच्या आठवड्यामध्ये त्याचा निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत हे जी अर्ज प्रक्रिया सुरू आहे ती कंप्लीट केली जाईल आणि जूनच्या अखेरच्या आठवड्यामध्ये फर्दर जे ही याची प्रोसेस असेल त्याबद्दल माहिती येईल. या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. अशा ज्या अपडेट्स असतील आणि जे शैक्षणिक रिलेटेड, जे एज्युकेशन रिलेटेड व्हिडिओज असतील ते तुम्हाला मिळत राहतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thanks for watching.